बसले आहे मी, पंधरा वीस मिनटं झाले, सहा वाजलेले आहे आता. आणि आज स्वयंपाकाला सुट्टी आहे म्हणून सांगितलं कोमल आज जेवण बनवू नको, आरामच कर, दमले आहे तू. तर जेव्हा स्वयं नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे अकरा पंचावन्न आणि स्वयंपाक करायचा आहे. आज आहे फ्रायडे, सॅटर्डे संडे दोन दिवस बेलाला सुट्टी आणि सोमवारी परत बेलाची एक एकदा स्कूल असणार आहे, फक्त मंडेला स्कूल असणार आहे. तर आज माहिती का तुम्हाला पूर्ण हॉलचं आवरून घेतलं मी, हॉलची पूर्ण डीप क्लिनिंग केलेली आहे. उद्या पॉसिबल झालं तर किचनचं सगळं मी आवर आवरायला काढणार. इवन हॉलच्या ज्या भिंती वगैरे ज्या आहेत त्या मी पूर्ण क्लीन करून घेतलेल्या आहेत. परत हे टी व्ही युनिट आहे त्याच्यामध्ये सगळा पसारा काढून ते पुसून घेतलं. हा सोफा पूर्ण काढून घेतला, त्याच्यानंतर पूर्ण मग फ्लोअर वगैरे क्लीन करून घेतलं, सोफा क्लीन करून घेतला, कार्पेट क्लीन करून घेतलं आणि हॉल एकदम आता एकदम मस्त दिसतोय. आणि इथल्या ज्या स्टेअर्स आहेत त्या पण क्लीन करून झाल्या. इवन हे जे ग्रिल आहे ते पण क्लीन करून झालं. आपलं जे हे एंट्रन्स आहे ते पण पूर्ण क्लीन झालं. तिथलं जे टॉयलेट आहे, गेस्ट टॉयलेट आहे, ते पण पूर्ण क्लीन करून झालेलं आहे. तर इथली सुद्धा डीप क्लिनिंग पूर्ण झाली. म्हणजे रोज एक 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 दिवस एक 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 मी असा रूम घेते क्लीन करायला. आता फक्त राहिलेलं आहे किचन आणि फ्रीज. फ्रीज मला आज जर पॉसिबल झालं तर फ्रीजचं मी आवरून घेणार. आणि राहिला किचन, किचनचं डीप
मला तुझ्यासोबत आवडतं फ्रीज क्लीन करायला.
हां आणि किचनचं काही डीप क्लीन करायचं नाही, कारण की किचन ऑलरेडी क्लीन आहे. पण जस्ट मी ना वस्तू काढून पुसून घेईल आणि बाहेरचं पूर्ण आहे बॉक्सेस वगैरे जे आहे ते पूर्ण क्लीन करून घेईल मी. चला आता स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाका स्वयंपाकामध्ये मी तुम्हाला दाखवते काय बनवते. ते इथे मी बनवणार आहे डाळ कांदा. तर चण्याची डाळ मी गरम पाण्यामध्ये ऑलरेडी भिजवली होती दोन तासा अगोदर. कुकरमध्येच लावते मी भात चपात्या. बेला येईल पंधरा मिनिटात, अर्धा तासा माझा स्वयंपाक होऊन जाणार. टू टाइम स्कूल आहे तिची. चला पटापट सगळं आवरून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. जेवण झाल्याच्या नंतर बेलाला परत स्कूलला सोडायला आले होते मी आणि परी पण आहे माझ्यासोबत. आणि आता आम्ही चाललो आहोत चॉकलेट आणायला. तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं का एवढे चांगले चॉकलेट वाटले नव्हते आम्हाला, म्हणून मग अजून थोडेफार चॉकलेट्स घ्यायचे आहे, तर ते घेऊ आणि मग बाकीचं दिवसभराचं जे रुटीन असतं ते तुम्हाला मी दाखवेन. जस्ट घरी आले मी, आता वाजलेले आहे बरोबर तीन आणि चॉकलेट वगैरे घेऊन आले मी. आणि दुसऱ्या शॉपमध्ये गेले होते चॉकलेट आणायला आणि वेगवेगळ्या टाईपचे चॉकलेट घेतलेले आहे, लहान मुलांसाठी सुद्धा आणि मोठ्यांसाठी सुद्धा. तर हे एक काम बाकी होतं तर ते घेऊन झालं. आणि व्हिडिओला सुरुवात केली होती सकाळी, त्यामुळे मला ना परत व्हिडिओ कंटिन्यू करायला जमलाच नाही. त्याच्यानंतर मग स्वयंपाक झाला, जेवण झालं, बेला लगेच सोडायला गेली, तिथून तसंच मग सगळे चॉकलेट वगैरे आणायला गेले आणि मग आत्ता आले जस्ट घरी. आता म्हटलं पाणी वगैरे पिते, कपडे वगैरे चेंज करते. आणि मला भरपूर जणं म्हटले होते का कोमल तू फ्रीज वगैरे बंद करून ठेवणार आहे का? मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं मी फ्रीज बंद करून जाणार. त्यानंतर मला भरपूर जणांचे कमेंट्स आले, इवन डी एमसुद्धा आले होते का कोमल तू फ्रीज बंद करून जाऊ नको, कारण की जेव्हा पण फ्रीज असं जास्त दिवस असं बंद राहील ना तर तो एक वेगळ्या प्रकारचा वास येतो फ्रीजमध्ये आणि तो लवकर जात नाही आणि त्याच्यानंतर मग बुरशीसुद्धा लागते. तर thank you ज्यांनी ज्यांनी मला मॅसेजेस केले होते. पण लो टेम्परेचरवर मी फ्रीज तसंच चालू ठेवून जाणार आहे, जेणेकरून फ्रीजमधला वास पण येणार, फ्रीजचा थोडा वास पण येणार नाही आणि बुरशीसुद्धा लागणार नाही. आणि फ्रीजरमधल्या जेवढ्या पण वस्तू आहेत त्या तशाच राहतील. फक्त हे जे फ्रीज आहे ना तर ते मला व्यवस्थित क्लीन करायचं आहे आणि सगळं रिकामं झालेलं आहे ऑलमोस्ट. फक्त आता टोमॅटो आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या, परत थोडीशी भेंडी एवढंच राहिलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त काही नाही, फक्त सॉसेस वगैरे आहे, म्हणजे केचप आहे, अजून दुसरं करी सॉस आहे. तर त्या काही लगेच खराब होणाऱ्या सारख्या वस्तू नाही आहेत, त्या तर राहतीलच. ज्याची त्या ज्या वस्तूची डेट राहील तो तोपर्यंत संपत नाही तोपर्यंत त्या वस्तू तशाच राहतील. तर आता हे क्लीन करायचा मी विचार करते, म्हणजे ते काम माझं कमी होऊन जाणार. आणि तुम्ही तुम्हाला तर सकाळी सांगितलंच का मी माझं हॉलचं सगळं आवरून झालेलं आहे. चार वाजलेले आहे आता दुपारचे आणि तुम्ही वातावरण बघू शकता आणि थोडा पाऊस पण पडून गेला आणि थंडी वाजते आता खूप. आणि भरपूर फुलं आलेले आहे आपल्या गार्डनमध्ये. बघा ती जास्वंदीची फुलं किती सुंदर आली, तुम्हाला जवळून दाखवते. आता पण आहे ना रिमझिम पाऊस चालू आहे. आता जस्ट मी चहा ठेवला. ॲक्च्युली काय झालं, ॲमेझॉनवरनं एक प्रोडक्ट आम्ही ऑर्डर केलं आणि ते परत करायला जायचं आहे. तर ते इथून तीस किलोमीटरच्या अंतरावर ते प्रोडक्ट आम्हाला परत द्यायचं आहे. नॉर्मली मनोज काय रिटर्न वगैरे करायचं असेल तर इथलं जे पोस्ट ऑफिस आहे तिथे ते रिटर्न करायचे. पण हे जे प्रोडक्ट मनोजने आज ऑर्डर केलं तर ते आता ती एवढ्या लांब जाऊन ते परत द्यावं लागणार. आणि मनोज तेच म्हटलं मी पटकन जातो कोमल, चहा वगैरे घेतो. आणि आज त्यांचं ऑफिसचं काम लवकर संपलेलं आहे. सकाळीच त्यांनी सुरुवात केली होती साडेसातलाच, बेलाला नाही बे साडेसातला नाही आठ वाजताच ऑफिसचं काम करायला सुरुवात केली होती त्यांनी. बेलाला जसं सोडून आले होते तसंच सकाळी. आणि म्हणून आता त्यांचं लवकर काम संपलं आणि आता ते चालले ते प्रोडक्ट द्यायला, तोपर्यंत ते चहासुद्धा घेतील. तर हे जे मोठं कंटेनर आहे यामध्ये मी भाज्या वगैरे ठेवायची. यामध्ये आता फक्त काय राहिलेलं आहे, थोडंसं आलं, एक लिंबू आणि हा गवती चहा, दोन राहिलेले आहेत फक्त. दही आहे, थोडंसंच राहिलेलं आहे हे दही.
तर याची मला असं वाटतं उद्या कढी वगैरे बनवून टाकते किंवा आज संध्याकाळीच कढी बनवेन मी, बघूया. आणि ही भेंडी तुम्हाला म्हटलं आणलेली आहे मी, तर तीन चार दिवस झाले आणि अजून फ्रेश आहे. आता विचार करते परिबेलासाठी बनवू ना भेंडी, तर भेंडी बनवून टाकते. लसूण हिरवी मिरची टाकून तव्यावर खूप छान होते. आणि हे सगळे रिकामे झालेले आहे कंटेनर, तर हे क्लीन करून घेऊ थोड्या वेळात मी. आणि हे जे मोठे कंटेनर आहे तर हे मी डिशवॉशरमध्ये लावत नाही, हे असं काय म्हणतात थोडेसे ना खराब होतात, त्यामुळे मग हातानेच क्लीन करावे लागतात. थोडंसं पनीर उरलेलं तर त्याचं पण मी पराठे वगैरे बनवून घेईन. हे बघा, एकदा मी डिशवॉशरमध्ये लावलं होतं, हा म्हणजे हा छोटासा जो डबा आहे तो डिशवॉशरमध्ये लावला होता, त्याचं झाकण असं वाकडं झालं पूर्ण, त्यामुळे ना या डब्याला असं लागत नाही पूर्ण, त्यामुळे मग मी टाकतच नाही.
हे घे परी.
काय वस्तू काढून ठेवल्या मी किचनवर. दूध आहे अजून चार लिटर राहिलेलं आहे दूध, आणि रोज एक लिटर तर दूध लागतंच, हे संपून जाईल. उरलं तर उरलं, कारण की हे जे दुधाची म्हणजे ही जी दुधाची बॉटल आहे ती पूर्ण पॅक आहे, त्यामुळे काही खराब होणार नाही आणि फ्रीजमध्ये तर तसं राहणार. हे कोल्ड्रिंक आणून ठेवलं होतं अगोदर, आहे तशाच आहे त्या. आणि भाज्या तर तुम्हाला मी मागच्या सकाळीच सांगितलं, भाज्या वगैरे काहीच राहिलेलं नाही आहे. फक्त नॉर्मल डीप क्लीन केला होता मी फ्रीज मागच्या वेळेस, फक्त आता फक्त नॉर्मल स्प्रे मारून तो क्लीन करायचा आहे. आता बघते ते बा बाकीचं जे उरलेलं आहे ते काढून घेते मी, म्हणजे माझा अर्धा तासात हे आवरून होईल. त्याच्यानंतर मग संध्याकाळचं पण आहे ना स्वयंपाकाचं बाकीच्या गोष्टी त्या मॅनेज त्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. आणि रोजचा दिवस आहे तो माझा कामातच निघून गेले, चार पाच दिवस झाले माझा पूर्ण दिवस कामातच जातोय. रोजचं काही ना काही आवरत आवरतेच आहे आवरतेच आहे आवरतेच आहे. पण मग हे करून घेतलं तर कसं, मला जर उद्या वेळ मिळाला तर हे किचनचं पण मला डीप क्लीन करायचं नाही, नॉर्मल फक्त असं क्लीन करून घ्यायचं आहे असं वरच्यावर. चला आता ज्या उरलेल्या गोष्टी आहे फ्रीजमध्ये त्या काढून घेते मी आणि पटापट आवरते. फ्रीज पूर्ण क्लीन झाला आणि त्याच्यामधल्या ज्या वस्तू होत्या त्या पण मी व्यवस्थित लावलेल्या आहे, तुम्हाला दाखवते. फ्रीजमधले जे कंटेनर्स आहेत ते पण मी व्यवस्थित आहे वॉश करून ठेवले. फ्रीज फ्रीजमध्ये सॉरी किचनचं पण क्लीन झालं. आणि आता वाजलेले आहे सव्वा पाच आणि ज्या वस्तू होत्या त्या मी असं आपण टाकून दिल्या मी आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम सुटसुटीत झालं.
या अशा वस्तू लावलेल्या आहेत. फक्त ते ड्रायफ्रुट्स आहे आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या आहे, त्या आता संपून जातील आता. आणि हे पनीर आहे, हे पनीर पण संपून जाईल, भेंडी पण संपून जाईल, बाकीचं काहीच नाही आहे. दही पण मी संपून टाकेल आणि दूध वगैरे तर राहील आणि ब्रेड पण संपून जाईल. मग एवढंच आहे, त्याच्या व्यतिरिक्त मग काहीच आणत पण नाही आहे आता. आणि जेवढं आहे तेवढं मी संपून टाकते. आणि परीचं इथं ज्यूस घेणं चाललं आहे,
हे फालतू सारखं लागतंय.
फॅन्टासारखं लागतंय पण ज्यूस आहे बाबू तो. चला आता मनोजला मी विचारते का काय बनवायचं स्वयंपाकाला, ते तर इम्पॉर्टंट आहे आता. रात्रीच्या वेळेस काय खायचं काय बनवायचं, कारण की आता तर काही जास्त ऑप्शन नाहीये.
झिंगे बनवते.
हा अगं झिंगे काय झिंगे बनवते आता जस्ट तिला बोंबील मी फ्राय करून दिले.
झिंगे.
बोंबील खा काम करत होते मी, मला म्हणते मम्मा बोंबील फ्राय करून देते का, तर आज फ्रायडे होता म्हणून तिला बोंबील फ्राय करून दिले. आणि आता झिंगे बिंगे नाही बनवणार मी, आता झिंगे झिंगे संडेला बनवणार मी.
Okay, bye bye.
तिला तर खूप आवडतं ड्राय फिश वगैरे खूप आवडतं.
Bye.
Bela इंडियाला गेल्यानंतर तू खूप खा, ओके?
हा, ते त्यावर नाशिक जायचं जाईल ना, तर तुला किती खायचं किती खा.
बेला नॉनव्हेज खाईल खूप. बेला खूप नॉनव्हेज खाणार आणि परी
मी एम एम व्हेजिटेरियन खाणार.
सगळं पाणीपुरी खाणार आहे, वडापाव खाणार.
व्हेजिटेरियन झाली माझी परी.
<laughs> आणि परी अजून वडापाव पण खाणार आहे. अजून अजून काय होतं?
चाट मला समोसा चाट आवडतं.
चाट, समोसा चाट पण बघू आपण.
आता एका नाही का इव्हेंटला आम्ही गेलो होतो तर तिथे आम्ही चाट घेतला होता समोसाचा, समोसाचा छान होता तो, परीने तर आवडीने खाल्ला.
हो, समोसा चाट.
पप्पा पप्पाने ऑर्डर केलं होतं, पण मी पप्पाच संपून घेतलं होतं.
ते तुझ्यासाठी होतं, आम्ही खाल्लो होतं, पण तुझी फेस पेंटिंग चालू होती ना, त्याच्यानंतर आम्ही ना तुझ्यासाठी ऑर्डर करून ठेवलं होतं, तुझ्यासाठी आम्ही ऑलरेडी खाल्लो होतं ते.
ते एक कटोरी चाट आहे ना, तर ते पण आपण खाऊ.
मी तर बनवली होती घरात कटोरी चाट.
हो, इंडियामध्ये मिळाले ना तर आपण तिथेही खाऊ.
मनोजने लिस्ट करून ठेवलेली काय खायचं काय खायचं नाही.
नाही, काही नाही, तसं लिस्टचं काही नाही.
आणि इथे पण मी झाडूच यूज करते नॉर्मली. आता प्रत्येक वेळेस आता मी काय रोबोट लावत नाही ना, व्हॅक्युम क्लीनर आहे ते पण यूज करत नाही. हे झाडूने कसं पटकन कचरा झाला तर लगेचच या झाडूने मी क्लीन करून घेते, किंवा मला असं डीप क्लीन करायचं असेल तर झाडूचाच यूज करते मग. आणि हे आपले जे इंडियन झाडू आहे ते इंडियन स्टोअरमध्ये अवेलेबल असतात, त्यामुळे मग मी आणूनच ठेवते. बसले आहे मी, पंधरा वीस मिनटं झाले, सहा वाजलेले आहे आता. आणि आज स्वयंपाकाला सुट्टी आहे म्हणून सांगितलं कोमल आज जेवण बनवू नको, आरामच कर, दमले आहे तू. तर जेव्हा स्वयंपाक करायचा नसतो तर मग एकदम भारी वाटतं. तर ऑर्डर दिलेली आहे. आमच्या घराजवळ एक किलोमीटर अंतरावर इंडियन रेस्टॉरंट आहे, इंडियन नेपालीज चायनीज असं ते रेस्टॉरंट आहे.
तर तिथे आपलं इंडियन फूड खूप छान मिळतं, तर नेहमी आम्ही तिथूनच पार्सल मागवत असतो. आणि आता तिथे जात नाही, आम्ही पार्सलच मागवलेलं आहे. पण पार्सल यायला उशीर लागतो, अर्धा पाऊण तास लागतो, म्हणजे पाऊण तास किंवा एक तास लागतो, कारण की ऑलरेडी रेस्टॉरंटमध्ये गर्दी असते आणि मग पार्सल वगैरे यायला त्यामुळे मग लेट होतं. मग काय हरकत नाही, म्हणूनच आता सहा वाजता तर ॲक्च्युली ते रेस्टॉरंट ओपन करतात, दुपारी बंद असतं. तर जसे सहा वाजले तसं मी मेसेज केला त्यांना, तर एक तासात येऊन जाणार जेवण, म्हणजे सात वाजेपर्यंत, पावणे सात सात वाजेपर्यंत जेवण येईल, जेवण वगैरे करू. आणि तेवढंच मग आपल्याला थोडासा ब्रेक मिळाला तर तेवढंच बरं वाटतं. आणि बेलाला आज एक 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 वस्तू स्कूलमधनं घेऊन येते. बेला आज बुक घेऊन आली, काल ते स्केच पेन्स वगैरे तुम्हाला दाखवलं ते. आणि उद्या सॅटर्डे संडे आहे, तर दोन दिवस सुट्टी आणि मंडेचा लास्ट डे. आणि दोघींना स्लाईम आणलं होतं खेळायला, आम्ही गेलो होतो चॉकलेट्स आणायला, तर स्लाईम आणलं तर दोघी त्या स्लाईमसोबत खेळत होत्या.
इसमें दोन पेअर्स असतात.
आणि मी आता व्हिडिओ सुरू करत होते, बेला मध्ये एंड करू नको, एंड करत नाही आहे म्हटलं, व्हिडिओ अजून वेळ आहे.
अगं मी म्हटलं अगं.
तर असा होता आजचा दिवस. आणि <laughs> ती बघते आणि इतकी झोप आहे, इतकी झोप येते तिला. आणि टू टाइम स्कूल असते, तुम्हाला मी नेहमी म्हणते तिला खूप झोप येते. आता पण तिला म्हटलं अजिबात झोपू नको, जेवण करून झोपायचं आहे आपल्याला. आल्याच्या नंतर तिला मी दिलं होतं जेवायला, तिने जेवण केलं, पण मग म्हटलं आता लगेच झोपू नको, तर तिला म्हटलं मी आता जागी ठेवते तिला, झोपायचं नाही अजिबात. <laughs>
आलं.
पार्सल आलेलं आहे, हे बघा, पनीर टिक्का ग्रेव्ही मागवलेली आहे. आणि ॲक्च्युली या रेस्टॉरंटमध्ये ना पनीर टिक्का ही ग्रेव्हीच टेस्टी असते, बाकीच्या ज्या पनीरच्या ज्या भाज्या आहेत त्या त्याची टेस्ट ना ॲव्हरेज असते, त्यामुळे मग आम्ही मोस्टली हीच मागवतो. आणि पनीर आवडतं आमच्या घरात. इथे राईस आहे, त्यानंतर इथे केरला पराठा आहे, त्यानंतर इथे नान आहे, गार्लिक नान आहे, सोबत मग कांदा लिंबू घेतलेला आहे आम्ही. आणि आता वाजलेले आहे बरोबर सात. आणि जेव्हा मी व्हिडिओ स्टार्ट केला होता तुम्हाला मी म्हटलं मी जस्ट ऑर्डर दिली तेव्हा सहा वाजले होते बरोबर. पार्सल यायला एक तास लागतो म्हणजे लागतो. मग असं नाही का हे विकेंड आहे, वीकडेजला पण तेवढाच वेळ लागतो. आणि जर विकेंडला समजा उशिरा आपण ऑर्डर दिली सात वाजता साडेसातला, तर नऊ साडेनऊला ती ऑर्डर येते, म्हणजे लेट होतं पण टेस्ट चांगली असते. आणि आज तर मला सुट्टी होती म्हणून मग मी आता जेवण करणार आहे मस्त. अगोदर परी बेलाला वाढते, दोघींना भूक लागलेली आहे आणि बेलाची झोपायची वेळ झालेली आहे. थांबव देते मी, वाढते थांब.
उद्या माझी स्कूल आहे.
जेवायचं ना आपल्याला आता.
उद्या माझी स्कूल आहे.
उद्या स्कूल आहे तुझी, जा स्कूलला तू.
वन टाइम आहे.
नाही ग, उद्या सुट्टी आहे.
अगं उद्या सुट्टी आहे ना,
नाही, स्कूल आहे.
नाही, सॅटर्डे आहे उद्या.
सॅटर्डे संडे उद्या, रोज तर विचारेल.
I wish I had school for a while.
School for a while.
School आहे.
You want school? Okay, let's see.
Let's see something else.
What?
<laughs> Let's see something else.
<laughs>
Bye bye.
Let's see something.
Let's see something else.
<laughs>
Oh
भूक लागली आता,
I don't care anymore blue.
हो ना,
चला जेवण करून घेऊ मग.
I don't care
हो करू करू.
You don't care any more for what?
anymore blue. Yeah, I don't care. Well, I don't Okay, and it will be two. Peace.
जेवण झालं जस्ट आणि यावेळेसची जी पनीर कढाई मागवली होती ना, तर खूप टेस्टी होती ती. आणि किचनचं ऑलरेडी मी आवरलेलं होतं. आणि उद्या आहे सॅटर्डे, थोडासा आराम करणार मी, थोडासा उशिराच उठणार मी. आणि उद्या मी लाईव्ह घेणार आहे. खूप महिने झाले, मला वाटतं आठ नऊ महिने झाले असतील लाईव्ह घेतलेला नाही आहे. तर खूप मागच्या वेळेस पण मी तुम्हाला म्हटलं होतं का लाईव्ह घेऊ, पण मग परत पॉसिबल नाही झालं. तर उद्या दुपारी, म्हणजे उद्या शनिवारी दुपारी अडीच वाजता आपल्या भारतीय टाईमनुसार मी लाईव्ह येणार आहे. तर ज्यांनी कम्युनिटी पोस्ट बघितली नसेल त्यांच्यासाठी मी सांगते, कारण की ऑलरेडी कम्युनिटी कम्युनिटी पोस्टवर मी पोस्ट केलेला आहे. अडीच वाजता मी लाईव्ह येणार आहे, भरपूर गप्पा मारू आणि ज्यांचे ज्यांचे जे प्रश्न आहेत त्यांचं मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि मिस करू नका, उद्या सुट्टीचा दिवस आहे, म्हणूनच मी विचार केला का लाईव्ह घेऊया. नॉर्मली वीकडेजला जर मी लाईव्ह घेतलं असतं तर भरपूर जण ऑफिसमध्ये असतात, तर त्यांना पॉसिबल होत नाही जॉईन व्हायला. म्हणून मग सॅटर्डे संडे मोस्टली सगळ्यांना सुट्ट्या असतात, तर मी विचार केला का शनिवारीच आपण लाईव्ह ठेवू, म्हणजे बोलतासुद्धा येईल आणि खूप लोकांना काही प्रश्न विचारायचे असतात. आणि व्हिडिओमध्ये कसं तुम्ही मला बघतात, पण लाईव्हमध्ये कसं तुम्ही मला डायरेक्ट बघू शकता, तुमचे कमेंट्स मी वाचू शकते, ते कमेंट्स वाचून मी तुम्हाला उत्तरं देऊ शकते. म्हणून मग मी उद्या लाईव्ह ठेवलेला आहे आणि उद्या सगळ्यांनी जॉईन करा, भरपूर गप्पा मारणार आहोत आपण. आणि हा आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. कामात पूर्ण दिवस गेलेला आहे, दमल्यासारखं झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला इथे बघ ना,
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी
काळजी घ्या. Bye. Remember, you are with the subscribe.
Bye.